करणार आहे. आली आली व भागाबाई, तिला शिकायचा नाद नाही. मी तुमच्यासमोर भारूड सादर करणार आहे. सर्वांनी शांततेत ऐका बरं का, नाचा बरं का मागं. तेच म्हणाले मी जरा मला दिसत नाही. बघ आता.
शाल खाली येते काय की तोंडावर.
गौऱ्या खाली. आता मी म्हणतो, आली आली हो भागाबाई, तिला शिकायचा नाद नाही. आली आली व भागाबाई, तिला शिकायचा नाद नाही. हो, हो. भागाबाईला शिकवा म्हणलं एक दोन. वा वा. भागाबाईला शिकवा म्हणलं एक दोन, पण भागाबाई धरली चुलीचं पोत. आहा! आली आली व भागाबाई, तिला शिकायचा नाद नाही. ए आली आली व भागाबाई, तिला शिकायचा नाद नाही. हो, हो. भागाबाईला करावं म्हणलं साक्षर. आहा, बाबा, भागाबाईला करावं म्हणलं साक्षर, पण भागाबाईला अजून फुटेना अक्षर. आणि मग कसं का म्हणून लय शिकूल्या बाबू, पण तिला अक्षर फुटणार. आली आली व भागाबाई, तिला शिकायचा नाद नाही. ए आली आली व भागाबाई, तिला शिकायचा नाद नाही. ओ, गावात सर्व शिक्षण अभियान आलं. आलं का? बर, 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 बर. गावात सर्व शिक्षण अभियान आलं. सारी मुले शाळेत जाऊ लागली. येऊल्यात का मुलं शाळेला? का केळं अंड्यापुरतं शिवल्यात? नाही, नाही. अरे, सारी गावात सर्व शिक्षण अभियान आलं, सारी मुले शाळेत जाऊ लागली. आली आली व भागाबाई, तिला शिकायचा नाद नाही. हा, जेवढं लोक. हे आली आली व भागाबाई, तिला शिकायचा नाद नाही.
हो, हो. भागाबाई शिकून झाली साक्षर. झाली बरं का? झाली. भागाबाई शिकून साक्षर झाली. बरोबर लवकर झाली का? हो, बाई लवकर शिकली म्हातारी. भागाबाई शिकून झाली साक्षर आणि वाचू लागली लोकमत पेपर. वा, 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 वा. लोकमत पेपर असं म्हणून वाचली. हा, भागाबाई शिकून झाली साक्षर आणि वाचू लागली लोकमत पेपर. आली आली व भागाबाई, तिला शिकायचा नाद नाही. म्हणा जोरात, तुपाच्या ए, आली आली व भागाबाई, तिला शिकायचा नाद नाही. हो, हो. एका जनार्दनी सांगतोय का?
ऐका, ऐका.
ऐका बरं का? एका जनार्दनी सांगतोय का, आपल्या मुलांना शाळेत पाठवा. बर का? उगा अंडे केळं खायपुरतं पाठवू नका. हा, एका जनार्दनी सांगतोय का, आपल्या मुलांना शाळेत पाठवा. हो, हो. आली आली व भागाबाई, तिला शिकायचा नाद नाही. हा, बरोबर. थांबतो बघा. आली आली व भागाबाई, तिला शिकायचा नाद नाही. ए, आली आली व भागाबाई, तिला शिकायचा नाद नाही. आली आली व भागाबाई, तिला शिकायचा नाद नाही. अरे वा, वा, वा. म्हातारीला फसवलं की ना. कस का म्हणलं? द्या बाबा, काहीतरी द्या पोटा पाण्याला. द्या पोटा पाण्याला काहीतरी. आई, सगळे लोक पैसे दिले. खिशात ठेवायचे मग.
या भागाबाईचं भारूड खूप आवडल्यामुळं.
अरे, अरे, अरे.
भागाबाईला चहा पाण्याला.
वा, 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 खिशात ठेवा.
100 रुपयाचं पात्र.
आणि ते मामा कोण आहे? असं फिरवून वापस घेतात. बघा ना, ठेवू का मग? जाते मी आता. नमस्कार.